दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी आतापर्यंत अनेक उत्तम चित्रपटांचं दिग्दर्शन केलंय. त्यांच्या हरिश्चंद्राची फॅक्टरी, एलिझाबेथ एकादशी, वाळवी या चित्रपटांना राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळालाय. तर आता लवकरच परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी यांचा मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा नवा कोरा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच या चित्रपटाचं मोशन पोस्टर समोर आलं असून या पोस्टरने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. पंचवीस डिसेंबरपासून हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तर या चित्रपटात आता कोणकोणते कलाकार झळकणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. परेश मोकाशी यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri Marathi.